नमस्कार, मी संतोष सुतार आणि आपण पाहतात सी एल माझा.
महाविकास आघाडी एकसंध संभ्रम पसरवू नका-संभाजीराव देसाई, अध्यक्ष चंदगड तालुका काँग्रेस यांचं वक्तव्य. महाविकास आघाडीच्या बैठकीत रोखठोक चर्चा. लोकसभेच्या निवडणुकीत चंदगड विधानसभा मतदारसंघातील जनतेने महाविकास आघाडीला साथ दिली. त्यामुळे आघाडीतील सर्वच नेत्यांना विधानसभा आपल्या फार जवळची वाटते, त्यात शंका नाही. पण मलाच उमेदवारी मिळाली आहे, वरिष्ठांनी मला कामाला लागा असं सांगितलंय असं सांगून एकमेकांच्या नावाला विरोध करून जनतेमध्ये संभ्रम पसरवू नका. आघाडी एकसंध ठेवण्यासाठी सर्वांनी प्रयत्न करूया असं आवाहन काँग्रेसचे तालुकाध्यक्ष संभाजीराव देसाई यांनी केलंय. पाटणे फाटा येथे महाविकास आघाडीच्या बैठकीत ते बोलत होते. महाविकास आघाडीच्या विजयासाठी प्रयत्न करणार आहे. आघाडीतील घटक पक्ष राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे विचार मी जनतेपर्यंत पोहोचवण्याची भूमिका घेऊनच मतदारांच्या गाठीभेटी घेतोय. मी इच्छुक असून माझ्या पक्षाकडे उमेदवारी मागितले, याबाबत वरिष्ठ निर्णय घेतील. माझी वेगळी भूमिका अजिबात नाही. आघाडीचा विजय सोपा करण्यासाठीच मी प्रामाणिक प्रयत्न करणार असल्याचं मत डॉक्टर नंदिनी बाभुळकर यांनी यावेळी सांगितलंय. उद्धव ठाकरे सेनेचे उपजिल्हा प्रमुख प्रभाकर खांडेकर म्हणाले, आपापल्या परीनं आपण आपल्या पक्षांकडे उमेदवारीसाठी प्रयत्न करत राहूया आणि महाविकास आघाडी जो उमेदवार देईल त्याला ताकद देऊया असं त्यांनी सांगितलंय. जे बी पाटील म्हणाले, महाविकास आघाडीचा एकच सर्वमान्य उमेदवार कसा निवडून येईल यासाठी प्रयत्न करूया असं त्यांनी सांगितलंय. विक्रम चव्हाण म्हणाले, आपण सर्वजण एकसंघ राहून वरिष्ठांचा आदेश पाळून महाविकास आघाडीचा उमेदवार निवडून आणूया असं त्यांनी सांगितलंय. रामराजे कुपेकर म्हणाले, महाविकास आघाडी ही कुणाची मक्तेदारी नाही. घटक पक्षांनी स्वतःला चंदगडच्या उमेदवारीची मागणी करणं गैर नाही असं सांगत महाविकास आघाडी जो उमेदवार देईल त्याला विजय करूया असं कुपेकर म्हणाले. यावेळी महाविकास आघाडी घटक पक्षातील काँग्रेसचे प्रदेश कार्यकारिणी सदस्य गोपाळराव पाटील, अप्पी पाटील, विद्याधर गुर्बे, उद्धव सेनेचे जिल्हाप्रमुख सुनील शिंत्रे, राष्ट्रवादीचे अमर चव्हाण यांनी मात्र या बैठकीला दांडी मारल्यानं बैठकीदरम्यान उलटसुलट चर्चेला उधाण आलं होतं. या बैठकीला राष्ट्रवादीचे चंदगड तालुका अध्यक्ष शिवाजी सावंत, उपाध्यक्ष भैर खांडेकर, एम जे पाटील, विलास पाटील, बसवंत अडकुरकर, गोपाळ ओवळकर, शंकर ओवळकर, संग्राम देसाई, गणेश फाटक, पिनू पाटील, नितीन फाटक, एम के पाटील, विजय भांदुर्गे यासह कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.